नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आमरस थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला आमरस बनवून घ्यायचा आहे. तर त्याकरता इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची अशा प्रकारे देठ काढून घ्यायचा आहे आणि हा आंबा कट करून घेऊया. आणि यानंतर आपल्याला यामधील पल्प काढून घ्यायचा आहे. त्याकरता अशा प्रकारे आंबा कट करायचा आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने यामधील पल्प काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी सहजरित्या आंब्यामधील पल्प आपण काढून घेऊ शकतो. आता मी सर्व पल्प मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तर येथे मी यामध्ये साधारण तीन ते चार चमचे साखर टाकून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर येथे करू शकता. आणि यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपला आमरस तयार झालेला आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हा बाउल आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. तर त्याकरता इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले होते आणि याची साल काढून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. त्याचबरोबर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर या भाजीमध्ये आलं लसणाची पेस्ट थोडीशी जास्त घालावी, यामुळे या भाजीला खूप छान चव येते. आलं लसणाची पेस्ट छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर येथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर येथे मी दोन मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. इथे आपल्याला टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा पावभाजी मसाला, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे मसाले करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हे मसाले छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हाताने थोडेसे क्रश करून बटाटे यामध्ये टाकून घेऊया. आणि आता हे बटाटे यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता बटाटे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण दीड ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला रस्सा जास्तच पातळ वाटत असेल तर यामधील काही बटाटे अशा प्रकारे क्रश करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर यावर टाकून घेऊया. आणि यानंतर लो फ्लेमवर या भाजीला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटं ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवून देऊया. तर आता इथे आमरस आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर यानंतर आता आपल्याला पुऱ्या तयार करायच्या आहेत. तर त्याकरता इथे मी दोन कप गव्हाचे पीठ एका परातीमध्ये टाकून घेतलेले आहे. यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. यानंतर पुरी छान खुसखुशीत व्हावी आणि जास्त वेळ टम्म फुगलेली राहावी म्हणून यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यानंतर पुरीला रंग छान यावा म्हणून यामध्ये अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. आपल्याला ही पुऱ्यांची कणिक घट्ट भिजवायची आहे, कारण कणिक पातळ झाली तर पुऱ्या तेलकट होतात.
तर इथे आपली कणिक मळून झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे इथे मी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायची आहे. आता पीठ थोडंसं मुरल्यानंतर आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे मी एक उंडा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्या अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे एका वेळेला साधारण पाच ते सहा पुऱ्या लाटून घ्या, म्हणजे तळायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत. तर तेल छान कडकडीत गरम झालेले आहे. आता यामध्ये पुरी टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पुरी छान मस्त टम्म फुगलेली आहे. आता आपण हिला पलटून घेऊया. तर अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या आपल्याला हाय फ्लेमवर तळायच्या आहेत आणि पुऱ्या तळण्याआधी मी यामध्ये कुरडई पापड तळून घेतलेले आहेत. यानंतर बटाट्याची भजी करण्यासाठी येथे मी एक बटाटा अशा प्रकारे किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे घट्ट पिळून घ्यायचा आहे. आता आपल्याला या बटाट्याच्या किसमध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर ओवा यामध्ये टाकून घेऊया. आणि यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आणि हे भज्यांचं पीठ खूप अगोदर भिजवून ठेवू नका. जेव्हा तुम्हाला भजी तळायची आहेत तेव्हाच हे पीठ भिजवा, कारण खूप अगोदरपासून पीठ भिजवलं तर याला पाणी सुटू शकतं.
तर आता इथे आपले भज्यांचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आता आपण भजी तळून घेऊया. तर अशा प्रकारे तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर आता इथे तुम्ही बघू शकता भजी छान कुरकुरीत झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली आमरस थाळी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.